मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधीमंडळाची श्री शरद पवार व श्री जयंत पाटील यांच्याशी भेट. लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर 15 जून 2024 रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधीमंडळाने महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय श्री शरद पवार व माननीय श्री जयंत पाटील यांची मुंबईत भेट घेतली. प्रतिनिधीमंडळात doctor Ashok Dhawale, doctor Uday Narkar, Narsaya Adam, P Gavit, Vinod Nikole, doctor DL. Karad, doctor Ajit Navale, M. H. Shaikh व डॉक्टर सुभाष जाधव हे होते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मिळवलेल्या प्रचंड यशाबद्दल आणि त्यातील श्री शरद पवार यांच्या असामान्य योगदानाबद्दल माकपच्या नेतृत्वाने पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही नेत्यांचे हार्दिक अभिनंदन केले. लोकसभा निवडणुकीत माकप, किसान सभा, सीटू व इतर जनसंघटना यांनी राज्यभर केलेल्या उत्तम कामाचे आणि कामगार व शेतकऱ्यांसाठी ते करत असलेल्या सातत्याच्या संघर्षाचे श्री शरद पवार व श्री जयंत पाटील यांनी विशेष कौतुक केले. आगामी विधानसभा निवडणूक तयारीबाबत त्यांनी माकपच्या शिष्टमंडळासोबत 55 मिनिटे चर्चा केली. माकप राज्यात लढवू इच्छित असलेल्या 12 विधानसभा जागांवर यावेळी सकारात्मक चर्चा झाली. पर्यायी धोरणे, जाहीरनामा व निवडणूक रणनीती याबाबतही चर्चा झाली. यासंबंधीचे एक निवेदन माकपतर्फे सादर करण्यात आले. दूध प्रश्नाबाबत हस्तक्षेप करण्याची आवश्यकता माननीय श्री शरदचंद्र पवार यांनी प्रकर्षाने व्यक्त केली. येत्या विधानसभा सत्रावर कामगारांच्या मोर्चाची चर्चा झाली. महाविकास आघाडीच्या इतर सर्व प्रमुख नेत्यांना माकपचे प्रतिनिधीमंडळ लवकरच भेटणार आहेत.